आता देशवासियांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते. भारतीय चलनात नवी नोट येणार आहे. आरबीआय पन्नास रुपयांची नोट जारी करणार आहे. नवे गव्हर्नर संजय मल्होत्रांनी स्वाक्षरी असेल. पन्नास रुपयांच्या सर्व जुन्या नोटा वैध असतील अशी माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे मोठी बातमी सध्या देशवासियांसाठी समोर येते. भारतीय चलनात नवी नोट दाखल होणार आहे. आरबीआय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची पन्नास रुपयांची नोट आता जारी करणार असल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रांची या पन्नास रुपयाच्या नोटेवरती स्वाक्षरी असेल अशी माहिती देखील सध्या समोर आली आहे. तर पन्नास रुपयांच्या सर्व जुन्या नोटा या वैध असतील अशी देखील माहिती सध्या समोर येते. त्यामुळे भारतीय नागरिकांसाठी आता ही महत्त्वाची आणि काहीशी दिलासादायक बातमी सध्या समोर येते. तर पन्नास रुपयांच्या सर्व जुन्या नोटा या वैध असतील. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे यांच्याकडून. अक्षय, भारतीय चलनात नवी नोट दाखल होणार आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, लवकरच पाच पन्नास रुपयाच्या ज्या नवीन नोटा आहेत त्या चलनात येणार आहे. काल आरबीआयचे गव्हर्नर यांनी ही माहिती दिली आहे. मात्र जुन्या ज्या पन्नास रुपयांच्या चलनातील नोटा आहे या देखील वैध असणार राहणार असल्याची माहिती जी आहे गव्हर्नर यांच्याकडून देण्यात आली आहे. मग आता जर बघितलं तर गव्हर्नर यांची ही या पन्नास रुपयाच्या नोटा सही असणार आहे आणि महात्मा गांधीजीच्या देखील ज्या प्रकारच्या जुन्या नोटा आहेत त्याच्या ज्या नोटा असणार आहे. मात्र आता या नोटा कधीपर्यंत चलनामध्ये येणार आणि नेमक्या या नोटा कशा असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता नवे गव्हर्नर संजय मल्होत्रांची देखील यावरती स्वाक्षरी असेल. या संदर्भात काय अधिक माहिती? तर काही तांत्रिक अडचणींमुळे अक्षय मावळे यांच्याशी आमचा संपर्क होऊ शकला नाहीये. मात्र मोठी माहिती सध्या समोर येते. आरबीआय पन्नास रुपयांची नोट जारी करणार आहे.